श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. हिंदू धर्मामध्ये देवपूजेला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. अतिशय पवित्र असते. ज्या घरामध्ये रोजच्या रोज देवपूजा केली जाते, रोजच्या रोज निरांजन सकाळ आणि संध्याकाळ लावलं जातं, प्रज्वलित केलं जातं, त्या घरामध्ये कधीही नकारात्मकता घुसू शकत नाही. त्या घराचं वातावरण हे अतिशय शांत आणि सुंदर असतं. घरामध्ये सतत शांतता त्या वास करत असते. त्या घरामध्ये देवांचा सतत वास असतो. मात्र दररोज देवपूजा करूनही त्या देवपूजेचं फळ भेटत नसेल तर अशा वेळी एक चूक होत असणार आहे, ती म्हणजे कोणती, तर सतत देवाच्या समोर सतत साखर ठेवणे हे अतिशय म्हणजे अतिशय चुकीची पद्धत आहे. यामुळे अतिशय महादोष लागतात. कुंडलीतील सर्व प्रकारचे जे ग्रह आहेत ते बाधिकारक ठरतात आणि त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचं यश भेटत नाही. आणि उगीचच देवाला मनुष्य दोष द्यायला सुरुवात करतो की एवढे देवपूजा करून देखील, एवढं व्रतवैकल्य करून देखील मला चांगलं फळ का भेटत नाही. तुम्ही रोज सकाळ आणि संध्याकाळ साखरच खाता का? हा अतिशय प्रामाणिकपणे मी एक प्रश्न विचारलेला आहे, जो सर्वांनीच खरं याचा विचार करावा आणि कमेंट तशी नक्की करा. आपण जर रोजच्या रोज 24 तास सकाळ आणि संध्याकाळ फक्त साखरच खातो का? साखर खाऊन आपलं आयुष्य हे संपन्न होऊ शकतं का? याचा पहिल्यांदा विचार करावा. जे आपल्या घरामध्ये धान्य आहे, साहजिकच कष्ट आपण करतो, पैसा आपण कमवतो, मात्र ते कष्ट करण्यासाठी जे बळ लागतं ते आपल्याला देव देत असतो. जी बुद्धी लागते ती आपल्याला देव देत असतो. जे आपल्या घरामध्ये धान्य येतं ते देवाच्या कृपेमुळे येत असतं. आणि जे देवाच्या कृपेमुळे कोणताही घास पहिल्यांदा आपण खाण्याच्या अगोदर देवाला जर तुम्ही नैवेद्य दाखवायला सुरुवात केला तर त्याचा अतिशय सुंदर परिणाम आपल्या आयुष्यामध्ये पाहायला भेटत असतो. आणि सतत साखर, बऱ्याच ठिकाणी असं होतं की दररोज सकाळची देवपूजा झाली की साखरेचा नैवेद्य दाखवला जातो आणि तीच साखर रोजच्या रोज, म्हणजे तीच साखरेची वाटी असते, रोजच्या रोज त्याच साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. त्या साखरेच्या वाटीवरती अक्षरशः काही काही ठिकाणी मी असं पाहिले की धुळीचे कण आलेले असतात, धूळ निर्माण झालेली असते, धूळ साचलेली असते, तरी देखील देवाला तीच साखर दाखवतो. मग विचार करा, आपण जर एखाद्या वाटीमध्ये साखर सकाळी काढून ठेवली किंवा संध्याकाळी काढून ठेवली तर त्या साखरेचा चहा किंवा त्या साखरेची खीर आपण बनवून खातो का? नाही खात. उघडी असलेली कोणतीही वस्तू आपण खात नाही. मग आपण ज्या परमेश्वराला सुख मागतो, ज्ञान मागतो, बुद्धी मागतो, यश मागतो, त्या परमेश्वराला जर आपण 24 तास तीच साखरेची वाटी जर ठेवत असू तर तो परमेश्वर आपल्यावरती कृपा कशी करेल? साहजिकच करणार नाही. आणि अशी कृत्य ज्या ठिकाणी घडली जातात, म्हणजे ज्या घरामध्ये सतत तीच साखर, एकदा साखर घेतली की 4 दिवसानंतरच ती बदलली जाते किंवा आजची साखर उद्यासुद्धा नैवेद्याला तीच दाखवली जाते किंवा 24 तास साखरेची वाटी तशीच देवासमोर ठेवली जाते, अशामुळे महादोष लागतात. कृपया ही चूक चुकूनही कुणीही करू नका, ही सर्वांना विनंती आहे, माझी अगदी कळकळीची विनंती आहे. तर आपल्याला आज आपण जाणून घेणार आहोत कोणत्या प्रकारे नैवेद्य दाखवावा. एक तर आपल्याला जे काही भाजी भाकरी असेल तुमची, अगदी नसेल तुम्ही एखाद्या वेळी, आता एखाद्या घरामध्ये थोडीशी मोजकी माणसं असतात त्यामुळे सकाळचा स्वयंपाक बनवला जातो, संध्याकाळी बनवला जात नाही. मात्र तुम्ही भात का होईना संध्याकाळचा बनवता, तोही बनवला नसेल तर थोडंसं दूध घेऊ शकता. मात्र एकच नैवेद्य सतत देवाला दाखवायचा नाही. सकाळी तुम्ही जो काही नाश्ता कराल त्या नाश्त्याचा नैवेद्य देवाला दाखवा. जे जेवण तुम्ही बनवणार असाल त्या जेवणाचा नैवेद्य दाखवा आणि नंतर जो तुम्ही नैवेद्य दाखवलाय तोच नैवेद्य आपल्या घरच्या व्यक्तींना द्या. किंवा एखादं समजा आता तुम्ही खूप गडबडीत आहात, सकाळी देवपूजा झाल्या अतिशय खूप गडबडीत आहात, मग त्यावेळी तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवा. मात्र ती साखरेची वाटी तशीच ठेवायची नाही, उचलायची आणि नंतर आपल्या साखर ज्या ठिकाणी आपण साखर ठेवतो त्या साखरेमध्ये ती मिक्स करायची. किंवा तुम्ही चहा करणार असाल, खीर करणार असाल, आपल्या मुलाला दूध प्यायला देणार असाल, त्यामध्ये जर तुम्ही साखर टाकत असाल तर नक्कीच त्या साखरेचा उपयोग त्या ठिकाणी करावा. यामुळे देवांचा भरभरून कृपा, भरभरून आशीर्वाद ही त्या व्यक्तीवरती व्हायला सुरुवात होते आणि अन्नाचे कोणत्याही प्रकारचे दोष हे घराण्याला कधीही लागत नाहीत. साखर जर तशीच किंवा कोणताही नैवेद्य 24 तास देवाच्या समोर तसाच ठेवला तर त्या अन्नाचे जे दोष आहेत ते त्या घराण्याला, त्या घरातील व्यक्तीला लागायला सुरुवाती होत असते. तर नैवेद्य दाखवण्याची योग्य पद्धत म्हणजे आपल्या उजव्या हाताची जी अनामिका असते ती पाण्यात बुडवून घ्यायची आहे. भरीव चौकोन काढायचा आहे देवाच्या समोर. त्याच्यावरती तुम्ही जी काही तुमची भाजी भाकरी असेल, एखाद्या वेळेस काहीच केलेलं नाही किंवा होतं कधीतरी की आमटीला काहीच भेटत नाही, फक्त चपात्याच असते, मग चपाती तूप साखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा अगदी चटणी भाकरीचा सुद्धा नैवेद्य तुम्ही देवाला दाखवू शकता. असं कोणतंही म्हणजे कुठंही लिहिलेलं नाही की तुम्ही रोजच्या रोज पुरणपोळीच बनवा किंवा रोजच्या रोज पुरीच बनवा, पुरी भाजीचाच नैवेद्य फक्त देव ग्रहण करतो असं नाही. शबरीची अक्षरशः बोरं सुद्धा प्रभू रामचंद्रांनी अगदी प्रीतीने खाल्लेली, तेवढी भक्ती आपल्या मनामध्ये असणं गरजेचं आहे.
तर याच्यासाठी आपल्याला भरीव चौकोन काढायचा आहे. नंतर जो काही तुम्ही नैवेद्य घेतला असेल तो नैवेद्य त्या भरीव चौकोनाच्या वरती ती प्लेट किंवा ते जे ताट असेल, जी वाटी असेल ती ठेवायची. नंतर एक तुळशीचं पान घ्यायचं आणि सत्यंत वर्तेन परिसिंचयामी ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात हा मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र म्हणत असताना जे तुम्ही तुळशीचं पान घेतलेलं आहे ते संपूर्ण त्या नैवेद्याच्या भोवती म्हणजे जी वाटी असेल तिच्या भोवती किंवा ताटाच्या भोवती फिरवायचं आहे आणि नंतर ते तुळशीचं पान जे आहे ते त्या नैवेद्याच्या वरती ठेवायचं आहे. पुन्हा दुसरं एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि त्याने त्या नैवेद्यापासून आपल्या देवापर्यंत असं पान, ज्याप्रमाणे आपण घास उचलतो ताटातील आणि स्वतःच्या तोंडामध्ये घालतो त्याप्रमाणे त्या नैवेद्याच्या वरती ते पान धरायचं आहे हाताने, उजव्या हाताने, आणि ते देवाच्या तोंडापर्यंत, मुखापर्यंत न्यायचं आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून ते जे तुळशीचं पान आहे ते आपल्या देवाच्या जवळ ठेवायचं आहे, देवाच्या पायाशी ठेवायचं आहे. मात्र हा जो नैवेद्य आहे तो तुम्ही सर्व देवांना दाखवू शकता, मात्र महादेवांना दाखवू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये तुळशीचं पान आहे. महादेवांच्या नैवेद्यासाठी कधीही तुळशीचा वापर केला जात नाही. त्याच्यासाठी फक्त पाणी हातामध्ये घ्यायचं आहे आणि पाण्यानेच तो नैवेद्य जो आहे, ज्याप्रमाणे आपण जेवाय बसल्यानंतर पाणी हातामध्ये घेतो आणि संपूर्ण ताटाभोवती फिरवतो आणि गायत्री मंत्र म्हणतो, तो यासाठी म्हणतो की अन्नाचे कोणत्याही प्रकारचे दोष असतील तर ते दोष लागू नये. आता दोष कसले, तर एखाद्याला पिरियड आलेलं असतं, सुतक आलेलं असतं, विटाळ असतो, एखाद्याच्या आपण दुकानातून जरी पैसे देऊन ती वस्तू आणलेली असली तरी त्याच्या घरामध्ये जर 2 नंबरचा पैसा येत असेल किंवा ज्याचं ते धान्य आहे, ज्याच्या शेतामध्ये पिकलेलं आहे तो व्यक्ती जर व्यभिचारी असेल, सात्विक नसेल तर त्या प्रकारचे कोणतेही दोष आपल्या अन्नाला आणि खाणाऱ्या व्यक्तीला लागत नाही. त्याच्यासाठी गायत्री मंत्राचं सतत पठण करणं, जेवताना कमीत कमी एकदा तरी पठण करणं गरजेचं आहे. नैवेद्य दाखवताना एकदा तरी तो मंत्र म्हणूनच नैवेद्य दाखवावा. तर ही होती छोटीशी माहिती की जी नैवेद्याबद्दल होती. तर अशी चूक अजिबात करू नका. तुम्ही कोणत्याही साखरेचा, अगदी खडी साखर असो, साधी साखर असो किंवा जे काही नैवेद्य असो, तो 24 तास अजिबात देवासमोर ठेवू नका. आणि मग बघा आपलं आयुष्य, तुमचं जे आयुष्य आहे ते किती सुंदर आणि छान व्हायला सुरुवात होते. तर झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजची माहिती मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल तर भरपूर शेअर करा. शेअर केल्यामुळे काय होतं की ज्यांना माहीत नसेल त्यांना देखील माहीत होतं की अचूक पद्धत ही काय आहे, जे आपल्या शास्त्रांमध्ये लिहिलेले आहे आणि का कशाच्या कारणामुळे आपण रोजच्या रोज देवपूजा करूनही, रोज ग्रंथपठण करूनही आपल्याला चांगले रिझल्ट भेटत नाही, याचं कारणच हे आहे की तुम्ही नैवेद्याच्या बाबतीत 100% चूक करत असणार आहात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.